सर्वोच्च न्यायालयाच्या दणक्यानंतर आता महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. ह्यासाठी महाराष्ट्र शासनाने प्रभागांची रचना करण्यासाठी त्या कशा असाव्यात यासाठीचे आदेश काल 10 तारखेला जाहीर केलेले आहेत. या आदेशानुसार आणि त्याच्यात दिलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार आता महापालिकेच्या आयुक्तांना त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामधल्या प्रभाग रचना कराव्या लागणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार त्यांची मार्गदर्शक तत्वानुसार आता प्रभाग रचना कराव्या लागणार आहेत. परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा 2022चा इतिहास पाहता या महानगरपालिकेच्या प्रशासनाने 2022 साली जे निवडणूक आयोगाने आदेश दिले होते त्यानुसार प्रभागांच्या रचना केल्या नव्हत्या, हा आरोप केलेला आहे कल्याणमधील जे जागरूक नागरिक आहेत श्रीनिवास घाणेकर यांनी. श्रीनिवास घाणेकर यांनी या संदर्भामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला आता पत्र दिलेलं होतं. हे जे आदेश काढायच्या आधीच श्रीनिवास घाणेकरांनी जे पत्र दिलं होतं त्या पत्रामध्ये त्यांनी एक मुख्य आक्षेप नोंदवला होता. तो नेमका काय आक्षेप आहे हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी गणेश ठाकूर, आपण पाहता जनवाणी. तर श्रीनिवास घाणेकर यांनी या महिन्याच्या सुरुवातीलाच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला असं स्पष्ट आपल्या पत्रामध्ये नमूद केलं होतं की महापालिकांची प्रभाग रचना करताना तुम्ही उत्तर दिशेकडनं सुरुवात केली पाहिजे. परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने 2022 साली पश्चिमेकडून म्हणजे आता जो उंबर्डे जे गाव आहे या गावातनं त्यांनी प्रभाग रचनेला सुरुवात केली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा जो पहिला प्रभाग येतो तो प्रभाग येतो उंबर्डे गाव. उंबर्डे वाडेघर सापाड असं या प्रभागाचं नाव असून हा प्रभाग क्रमांक 1 आहे. जो आक्षेप घाणेकरांनी घेतलेला आहे तो आक्षेप असा आहे की हे पश्चिमे दिशेकडे आहे, तर तुम्ही उत्तरेकडनं म्हणजे मांडा टिटवाळा जो भाग आहे तिथून प्रभागांची रचना सुरू करायला पाहिजे. आता शासनाचे निर्देश काय आहेत या संदर्भात हे आता आपण जाणून घेऊया. शासनाने जे निर्देश दिलेले आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी मार्गदर्शक तत्व प्रभाग रचना करताना आयुक्तांना किंवा कल्याण डोंबिवली महापालिकेला दिलेले आहेत किंवा सर्वच महानगरपालिकेंना दिलेले आहेत, त्याच्यामध्ये ते म्हणतात प्रभाग रचना सुरू करताना सर्वप्रथम उत्तर दिशेकडून सुरुवात करावी. उत्तरेकडून ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व, त्यानंतर पूर्व दिशेकडे येऊन पूर्वेकडून पश्चिमेकडे प्रभाग रचना करत सरकारने व शेवट त्याचा दक्षिणेत करावा. प्रभागांना क्रमांकही त्याच पद्धतीने द्यावेत. प्रभाग रचना करताना भौगोलिक सलगता राहील याची काळजी घ्यावी. आता याचा अर्थ काय आहे की यांनी प्रभागाची रचना ही उत्तरेकडनं मग पूर्व, उत्तर पूर्व, मग उत्तर पश्चिम आणि मग दक्षिणेकडे जायचंय. परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने नेमकं काय केलंय, त्यांनी पश्चिमेकडनं उत्तर पश्चिमेकडनं सुरुवात केलेली आहे आणि त्या मांडा टिटवाळा हा जो उत्तर पूर्वेकडचा भाग आहे तिथून प्रभाग रचना केलेली आहे.
आता ह्याच निर्देशांमध्ये शासन काय म्हणतं ते आपण बघूया. प्रत्येक प्रभागाच्या सीमारेषेचे वर्णन करताना उत्तर, पूर्व, दक्षिण व पश्चिम अशा दिशा नमूद करून सीमारेषेचे वर्णन करावे. सीमारेषा नमूद करताना शहरातील सर्वसाधारण नागरिकांना प्रभागाची पूर्ण कल्पना येईल याची काळजी घ्यावी. आता ह्याच्यामध्ये हे जे प्रभाग करायचे आहेत ह्याच्यामध्ये गुगल मॅपवर प्रभागाचे नकाशे तयार करावे असे निर्देश सुद्धा शासनाने दिले आहेत. महापालिकेच्या प्रभाग रचनेची मांडणी गुगल अर्थच्या नकाशावर खालीलप्रमाणे करणे अनिवार्य आहे. गुगल अर्थचा नकाशा, या नकाशावर प्रगणक गटांच्या सीमा हिरव्या रंगाने दर्शवाव्यात. प्रगणक गटांचे क्रमांक त्या प्रभाग गटांची लोकसंख्या दर्शवावी. थोडक्यात काय तर गुगल अर्थचा वापर करण्याचे निर्देश शासनाने दिले. आता यासाठी आपण जनवाणीने सुद्धा हा जो घाणेकरांचा मुद्दा आहे तो तपासून घेण्यासाठी गुगल अर्थवर हे दोन्ही गोष्टी टाकल्या, दोन्ही ठिकाणं टाकली आपण. एक मांडा टिटवाळा टाकलं आणि एक उंबर्डे गाव टाकलं. तर या उंबर्डे गावाचा नेमका काय भौगोलिक भाग गुगल मॅपने दाखवलाय ते आता आपण बघूया. आता गुगल मॅपमध्ये आपण जेव्हा उंबर्डे गाव टाकलं त्याच्यामध्ये जे गुगल अर्थने माहिती दिली त्यानुसार उंबर्डे गाव कल्याण पश्चिम महाराष्ट्र येथे येतं. हे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अंतर्गत खडकपाडा परिसराच्या पश्चिम बाजूस आहे. हा भाग उल्हास नदीजवळ आणि डोंबिवली कल्याण रेल्वे स्थानकाच्या पश्चिम उत्तरेतील म्हणजे नॉर्थ वेस्ट मधली आहे, हे त्याने स्पष्ट केले. उत्तरेला नॉर्थ म्हणजे उल्हास नदी, झाडी व शेती क्षेत्र, पूर्वेला खडकपाडा कल्याण पश्चिम, दक्षिणेला रहिवासी भाग, काही निवासी प्रकल्प, वेस्टला म्हणजे नदीच्या काठावरचा भाग, काही भाग आणि खुली जमीन, असं गुगल अर्थ सांगतं. कल्याण शहराच्या मुख्य भागाच्या तुलनेत हे स्थान पश्चिमेत्तर दिशेला आहे. उंबर्डे गावाचा हा भाग नदी किनारी व थोडा उंचवट्यावर आहे. गुगल अर्थमध्ये हे स्थान खडकपाडा रोड पासून थोडे आत निसर्गसंपन्न आणि कमी घनतेच्या क्षेत्रात येते. आता आपण ह्याच गुगल अर्थ वरती मांडा टिटवाळा आणि वासुंदी हा भाग टाकला. याबाबत हे गुगल अर्थने जे सांगितलं ते असं, मांडा टिटवाळा या क्षेत्रात येतं, कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील उत्तर पूर्व दिशा येते. टिटवाळा रेल्वे स्थानकाच्या थोडं पूर्व उत्तरेला हे वासुंदी स्थानक आहे. उत्तर भागामध्ये ग्रामीण शेत जमीन, नाल्यांचे स्रोत, टेकड्यांचा प्रदेश आहे. पूर्व जुनेगाव भाग ग्रामीण वसाहती आहेत. दक्षिणेला टिटवाळा शहर आहे, रेल्वे स्टेशन आहे आणि पश्चिमेला मांडा गाव व KDMC हद्दीतील इतर जागा आहेत. हे स्थान कल्याण शहराच्या पूर्ण विरुद्ध टोकाला आहे. गुगल अर्थ मॅपनुसार हे क्षेत्र पूर्णपणे उत्तर पूर्व कोपऱ्यात आहे येते. आता याचा अर्थ काय आहे की जसं शासनाने निर्देश दिलेले आहेत त्यानुसार आता मांडा टिटवाळा वासुंदी हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा एक क्रमांकाचा भाग झाला पाहिजे.
परंतु आता वादाचा प्रश्न असा येतो की घाणेकरांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जी जनवाणीशी बातचीत केली त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की निवडणुका जेव्हा 2022 साली होणार होत्या तेव्हा सुद्धा कल्याण डोंबिवली महापालिकेच्या प्रशासनाने हे जे काही प्रभाग रचना केली होती ती उंबर्डे गावापासूनच केली होती, जी चुकीची होती, त्याच्यावरती आपण आक्षेप घेतले होते. त्यासोबत जवळजवळ 700 लोकांनी याबाबत आक्षेप घेतले होते, परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने याबाबत कोणत्याही प्रकारचे हे सगळे आक्षेप फेटाळून लावले होते आणि उंबर्डे हा प्रभाग एक क्रमांक ठेवला होता. परंतु आता जर अशाच पद्धतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिका कारभार करणार असेल तर आपण याबाबत उच्च न्यायालयात जाऊ असं घाणेकरांनी ठणकावलं आहे. आता याबाबत स्वतः शासनाने सुद्धा या सगळ्या गोष्टीची दखल घेतली आहे. तर शासन आपल्या या आदेशामध्ये नेमकं काय म्हणतं ते सुद्धा आपण परत बघूया. आता शासनाने जे आदेश दिलेला आहे याच्यामध्ये शासन असं म्हणतं, मागील अनेक निवडणुकांमध्ये निदर्शनास आल्यानुसार अयोग्य प्रकारे प्रभाग रचना केली गेल्यामुळे अनेक रीट याचिका उच्च न्यायालयात दाखल झाल्या आहेत. काही याचिकांमध्ये अशा चुकीच्या प्रभाग रचनेच्या बाबत न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. यामुळे तयार केलेल्या प्रभाग रचनेचा आराखडा योग्य प्रकारे तयार करण्यात आला असून नियम व निकषांचे पालन झाले आहे याची दक्षता घेण्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित महापालिका आयुक्तांची असेल. म्हणजे हे न्यायालयीन वाद टाळा असं शासनाचं सुद्धा म्हणणं आहे. त्यामुळे अनेक शासनाचे हे निर्देशांचं पालन कल्याण डोंबिवली महानगरपालिका करणार का, का राजकीय दबावापोटी कल्याण डोंबिवली महापालिका आहे तोच प्रभाग उंबर्डे गाव हा एक ठेवणार? आता आपण राजकीय दबाव ह्यासाठी म्हणतोय की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ही जी भौगोलिक मांडणी प्रभागाची आधीपासून चालत आली आहे त्याच्यामध्ये राजकीय जडणघडण सुद्धा तशीच झालेली आहे. त्या प्रभागानुसार राजकीय मंडळींनी किंवा राजकारणांनी त्या त्या क्षेत्रामध्ये आपले पाय जमवलेले आहेत किंवा राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांची बस्तान मांडलेलं आहे, मतदार विभागलेले आहेत त्याच्यामध्ये. आता ह्या सगळ्या याच्यामुळे राजकीय व्यवस्था सुद्धा बिघडली जाणार आहे. जर मांडा टिटवाळापासून प्रभाग रचना करण्यात आली तर संपूर्ण त्याच्यामध्ये लोकसंख्या आली, सीमारेषा आल्या, या सगळ्या बदलणार आहेत. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सर्व प्रभाग रचनांची परिस्थिती बदलणार आहे. यातून राजकीय उलथापालथ सुद्धा होणार आहे. त्यामुळे राजकीय दबाव आता याच्यामध्ये वाढला जातो का, कल्याण डोंबिवली महानगरपालिका याबाबत शासनाच्या निर्देशांचं पालन करते का, हे आता येणाऱ्या आपल्याला काळात कळेलच. तोपर्यंत पाहायला विसरू नका. जनवाणी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.